हिंगोली लोकसभेत मराठा मतदार कुणासोबत? मराठा मतदारांचा कौल कोणत्या उमेदवाराकडे जाऊ शकतो, आजच्या या व्हिडिओमधनं आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काल मनोज जरांगे पाटील यांनी बैठक घेतली आणि आपण अपक्ष उमेदवार देणार नाही हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतला. परंतु तुम्हाला आठवत असेल, कालची पत्रकार परिषद जर तुम्ही संपूर्ण पाहिली असेल तर त्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी ज्यांना पाहिजे त्यांना पाडा असं देखील म्हणालेले होतं. आता याचा अर्थ कसा पद्धतीनं घेतला जातो, कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींचा पडसाद उमटतात हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या कालच्या पत्रकार परिषदेतले मुद्दे जर का आपण पाहिले तर ते मुद्दे अत्यंत महत्त्वाचे ठरतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आपण अपक्ष म्हणून लोकसभा मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा की जी मंडळी किंवा जी राजकीय नेते ज्यांनी सगळे सोयरे आणि मराठा आरक्षण लढ्यामध्ये सक्रिय असा सहभाग घेतला, ज्यांनी मराठ्यांच्या बाजूने लढाई दिली, अशा मंडळींच्या सोबत आपण राहणार आणि जे मराठा आरक्षणाच्या विरोधात राहिले किंवा ज्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भाने कुठलीही भूमिका घेतली नाही, अशा व्यक्तींचं, अशा उमेदवारांचं, अशा नेत्यांचं, अशा पुढाऱ्यांचं तुम्हाला काय करायचं ते करा, अशा पद्धतीचा आदेशच जणू काल मनोज जरांगे पाटील यांनी समाजाला देऊन टाकला. आता मनोज जरांगे पाटील सांगतील तसं हे म्हणायला मराठा समाज मागे पुढे बघत नाही. मनोज जरांगे पाटील सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण अशा पद्धतीनं आता काळ्या दगडावरची रेघ म्हणून मनोज जरांगे पाटील यांचा शब्द मराठा समाजात मानला जाऊ लागलेला आहे. आणि निश्चितच त्यांनी सांगितलेल्या गोष्टी आणि त्यांनी सुचवलेले पर्याय किंवा त्यांनी केलेला आदेश आता मराठा समाज हा खूप चांगल्या पद्धतीनं पाळायला लागलेला आहे. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभा मतदारसंघ आहेत. भाजपला 45+ मिशन 45+चं टार्गेट त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्यात आता प्रचंड कसरती करून उमेदवार दिले जातात. कुठल्याही पद्धतीची घाई गडबड होत नाही आहे. मागच्या काही दिवसात जर का आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांनी जी नाराज मंडळी होती त्यांची देखील मनं वळवण्याचा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडला. ती मंडळी त्यांनी पक्षाच्या बाहेर जाऊ दिली नाही. बरं, आता मनोज जरांगे पाटील यांनी जो कालचा मुद्दा उपस्थित केला तो मुद्दा होता की तुम्हाला पाहिजे त्याला तुम्ही पाडा, तुमची ताकद दाखवून द्या. तर मंडळी, या सगळ्या 48 पैकी किती मतदारसंघांमध्ये मराठा समाजाची ताकद आहे किंवा असू शकते याचे आपण काही व्हिडिओज यापूर्वी बनवलेले आहेत. पण तरीसुद्धा मराठा आरक्षण लढ्याच्या संदर्भाने ही ताकद, प्रचंड मोठी ताकद, ही गोदाकाठ एकूणच काय तर मराठवाड्यात सगळ्यात जास्त बघायला दिसायला मिळते. मग त्यामध्ये जालना असेल, बीड असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, या जिल्ह्यांमध्ये सगळ्यात जास्त ही ताकद बघायला मिळते. तर हिंगोलीच्या बाबतीत आज आपण काही महत्त्वाचे निरीक्षणं आणि BBC मराठीने प्रसिद्ध केलेला एक लेख आणि त्यातल्या काही गोष्टी तुमच्यासमोर मांडणार आहोत. हिंगोली जिल्ह्यामध्ये अंतरवाली सराटीच्या नंतर सगळ्यात मोठी 150 एकरवरची सभा मनोज जरांगे पाटील यांची पार पडली. म्हणजे याचा अर्थ की मनोज जरांगे पाटील यांना मानणारा वर्ग हा हिंगोलीमध्ये प्रचंड मोठा आहे. परभणी, नांदेड, लातूर हे लागून असलेले जिल्हे आहेत मराठवाड्यातले आणि त्या जिल्ह्यातली मराठा समाजातील मंडळी ही या ठिकाणी आल्याचं आपण पाहिलं होतं. तर मंडळी, हिंगोली मतदारसंघ जो की अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे भाजपसाठी, कारण आता दिवंगत राजू सातव यांच्यानंतर या मतदारसंघात असं खंबीर नेतृत्व काँग्रेसकडनं बघायला मिळत नाही आहे आणि इथे आता भाजपला हा मतदारसंघ आपल्याकडे पाहिजे. तर त्यासाठी त्यांनी कशा पद्धतीनं मोर्चे बांधणी केली आहे, कशा पद्धतीनं ते या ठिकाणी तयारी करतायत आणि महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं, तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी तुमची ताकद दाखवा, उमेदवार तुम्ही पाडू शकता, हे किती किती महत्त्वाचं ठरू शकतं हे आजच्या काही मुद्द्यांवरनं जे BBC मराठीने काही वेळापूर्वी प्रसिद्ध केलं त्यावरनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
तर मंडळी, हिंगोली लोकसभा ठाकरे विरुद्ध शिंदे लढत रंगणार आणि मतदारच ठरवणार की खरी शिवसेना कुणाची. लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचं वर्चस्व राहिलेल्या हिंगोली मतदारसंघामध्ये यावेळेस शिवसेना ठाकरे गट विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी लढत पाहायला मिळणार आहे. हिंगोलीमध्ये हेमंत पाटील विरुद्ध नागेश पाटील आष्टीकर असा सामना रंगणार आहे. महायुतीच्या जागा वाटपाच्या तिढ्यामध्ये हा मतदारसंघ अडकलेला होता, मात्र हा तिढा आता सुटला असल्याचं बोललं जात आहे. शिंदे गटाकडेच ही जागा राहणार आहे असं देखील सांगितलं जात आहे. शिंदेंनी विद्यमान खासदार हेमंत पाटील यांनाच पुन्हा एकदा मैदानात उतरवलं आहे. महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे होता आणि आधीच नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी जाहीर केलेली होती. सध्या हिंगोलीमध्ये असलेले विद्यमान शिवसेनेचे खासदार हेमंत पाटील हे शिंदे गटामध्ये आहेत. त्यांनी जागा आपल्यालाच मिळणार असा दावा वारंवार केलेला होता, पण भाजपनं या जागेसाठी जोर लावलेला पाहायला मिळाला आणि उशिरा या ठिकाणची उमेदवारी जाहीर करण्यात आली. आता शिंदे गटाकडे ही जागा कायम आहे आणि किमान या मतदारसंघात तरी खरी शिवसेना कुणाची, ठाकरेंची की शिवसेनेची, याचा निकाल लावण्याची संधी आता मतदारांच्या हाती आहे. हिंगोलीमध्ये दुसऱ्या टप्प्यात म्हणजे 26 एप्रिलला मतदान होणार आहे. त्यामुळे 4 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अखेरची मुदत आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना, नागेश पाटील आष्टीकर हे हातगावचे माजी आमदार राहिलेले आहेत. 2004च्या विधानसभा निवडणुकीत ते हातगावमधून विजयी झाले होते. ग्रामपंचायत पातळीपासून काम केलेलं असल्याने त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. हिंगोलीमध्ये इतर दावेदार असलेल्या उमेदवारांनाही महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून यावा यासाठी कोणतीही नाराजी न बाळगता काम करण्याची तयारी त्यांनी दाखवलेली आहे. त्यामुळं उमेदवारीबाबत इतर काही चर्चा नाही आहेत. वसमतचे राष्ट्रवादीचे आमदार चंद्रकांत नवघरे यांच्या नाराजीच्या चर्चा मात्र दबक्या आवाजात सुरू आहे. शिंदे गटाचे मतदारसंघात उमेदवार बदलण्याचे प्रयत्न सुरू होते आणि अशी माहिती स्थानिक पत्रकारांच्या बरोबर चर्चेच्या दरम्यान समोर आली होती. पण हेमंत पाटलांच्या उमेदवारीनं या चर्चेंना आता पूर्णविराम मिळालेला आहे आणि त्यामुळे या मतदारसंघात शिंदेंनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत रंगणार आहे.
महाराष्ट्रातील काही मोजक्या मतदारसंघांपैकी हिंगोली हा एक मतदारसंघ शिवसेना विरुद्ध शिवसेना असा ठरणार आहे. तर मंडळी, मतदारसंघाचा इतिहास जर का आपण पाहिला तर हिंगोली मतदारसंघाची निर्मिती 1977मध्ये झाली. त्यानंतर सुरुवातीला काही वर्ष काँग्रेसचं या ठिकाणी वर्चस्व पाहायला मिळालं. काँग्रेसचे उत्तम राठोड हे सलग 3 टर्म हिंगोली मतदारसंघाचे खासदार राहिले. पण 90च्या दशकात शिवसेनेने या मतदारसंघामध्ये जम बसवला आणि 1991 आणि 96मध्ये विलास गुंडेवार आणि शिवाजी माने असे शिवसेनेचे 2 खासदार 2 टर्म इथून निवडून आले. त्यानंतर मात्र या मतदारसंघातून प्रत्येक वेळी खासदार बदलत असल्याचा ट्रेंड पाहायला मिळाला. एका निवडणुकीत काँग्रेस आणि एका निवडणुकीत शिवसेना अशा प्रकारे मतदारांची या ठिकाणी खासदारांची निवड केल्याचं पाहायला मिळालं. 2014मध्ये भाजप आणि मोदींची प्रचंड लाट असताना देखील काँग्रेसला तारणारे जे महाराष्ट्रातले मोजके मतदारसंघ होते त्यापैकी एक होता हिंगोली. आणि या मतदारसंघात राहुल गांधींचे निकटवर्तीय दिवंगत राजू सातव यांनी मोदी लाटेमध्येही काँग्रेसला विजय मिळवून दिला होता. त्यामुळे विद्यमान खासदाराला पराभूत करण्याचा ट्रेंड या मतदारसंघामध्ये जवळपास गेल्या 8 निवडणुकांमध्ये पाहायला मिळाला आहे. सूर्यकांता पाटील, शिवाजी माने हे 2 वेळा खासदार बनले, पण सलग 2 वेळा ते खासदार राहू शकले नाहीत. त्यांच्या टर्म्स बदलत गेल्या. 2019मध्ये हिंगोलीतून 2014चे शिवसेनेचे तेव्हाचे खासदार सुभाष वानखेडे यांना राजू सातव यांनी अवघ्या काही हजारांच्या फरकाने पराभूत केला होता. त्यामुळे 2019मध्ये वानखेडे यांनी पुन्हा उमेदवारीसाठी दावा केलेला होता, पण शिवसेनेने सुभाष वानखेडे यांना उमेदवारी न देता हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर केली होती. त्यामुळे वानखेडेंनी बंडखोरी करत काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे हेमंत पाटील यांनी सुभाष वानखेडे यांचा जवळपास 2.5 लाखांपेक्षा जास्त मताधिक्याने पराभव केला आणि विजय मिळवला होता. वंचितच्या उमेदवाराने या निवडणुकीत सुमारे 1.5 लाखाहून अधिक मतं मिळवली होती. सुभाष वानखेडे यांच्या बंडखोरीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेला या मतदारसंघात धक्का देण्यात यश मिळेल असं काँग्रेसला त्यावेळी वाटलं होतं, पण त्यावेळेस मतदारांकडून हेमंत पाटील यांना पाठिंबा मिळाल्याचं दिसून आलं. तर गेल्या 4 वर्षात या मतदारसंघात काय घडलंय मंडळी, राज्याच्या राजकारणातील भूकंप आणि प्रामुख्याने शिवसेनेत पडलेली उभी फूट याचा मराठवाड्यातील शिवसेनेचं वर्चस्व असलेल्या भागात मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यात हिंगोलीचा देखील समावेश होत आहे. शिंदे गटातील फुटीनंतर हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांनी देखील शिंदेंबरोबर सत्ताधारी गटात जाण्याचा निर्णय घेतला.
तर कळमनुरीमधून आमदार असलेले संतोष बांगर यांनी आधी ठाकरेंबरोबर आणि नंतर शिंदेंबरोबर जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे मराठवाड्यातील शिवसेनेचं आणि प्रामुख्याने ठाकरे गटाचं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी गेल्या काही दिवसांमध्ये हिंगोली मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. तर या फुटीनंतर काही महिन्यांमध्ये उद्धव ठाकरे यांनी हिंगोलीमध्ये घेतलेल्या सभेला चांगला प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. तसंच गेल्या 2 महिन्यात उद्धव ठाकरेंनी हिंगोली मतदारसंघाची बांधणी केल्याचं देखील दिसून आलं. आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये ठामपणे मतदारसंघात आग्रह करत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा असून देखील जागा वाटपात ठाकरेंनी हा मतदारसंघ मिळवला. आता ठाकरे विरुद्ध शिंदे असा हा सामना. तर मतदारसंघातील निर्णायक फॅक्टर्स कोणते कोणते आहेत? हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये हिंगोली, वसमत आणि कळमनुरी हे हिंगोलीतील 3, तर किनवट आणि हदगाव हे नांदेडमधील 2, तर उमरखेड या यवतमाळ जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या सगळ्यांमध्ये ग्रामीण भागाचा समावेश असल्याने कृषी क्षेत्राशी संबंधित अनेक मुद्दे या मतदारसंघात महत्त्वाचे आहेत. सिंचन व्यवस्था, कृषी प्रक्रिया उद्योग आणि ते आणण्याकडे दुर्लक्ष, रोजगार, आरोग्य अशा अनेक मुद्द्यांवर या निवडणुकीत लक्ष असणार आहे. ठाकरे गटाकडून या मतदारसंघात विजय मिळवण्यासाठी चांगली मोर्चे बांधणी करण्यात येते आहे. पण वंचितनं घेतलेली भूमिका पाहता शिवसेनेला त्या दृष्टीनं विचार करणं गरजेचं ठरणार आहे. अशोक चव्हाणांचाही या मतदारसंघावरती खूप चांगला प्रभाव असल्याचं सांगितलं जातं. अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असल्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला त्याचा निश्चित फायदा होऊ शकतो आणि याचा विचार ठाकरे गटाच्या शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला खूप जाणीवपूर्वक करणं गरजेचं आहे. महायुतीमध्ये ही जागा घेण्यात शिंदेंना यश आलेलं आहे आणि त्यामुळे शिवसेनेचे 2 उमेदवार आमने सामने असणार अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. मराठवाड्यातील शिवसेनेचा मतदार कुणाच्या पाठीशी उभा राहणार हे या निवडणुकीच्या निकालावरून आता स्पष्ट होणार आहे. निश्चितच इथे मराठा वोट बँक ही प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आहे आणि आता अशोक चव्हाण यांनी घेतलेली मनोज जरांगे पाटील यांची भेट, या भेटीनंतर निर्माण होणारे प्रश्न, मनोज जरांगे पाटील यांची हिंगोली या ठिकाणी झालेली दुसरी सगळ्यात मोठी सभा, या सभेला जमलेला लाखोंच्या वरचा जनसमुदाय आणि शिंदे विरुद्ध ठाकरे, हिंदुत्ववादी पक्ष, या सगळ्या समीकरणांमध्ये तुम्हाला ज्यांना पाडायचं आहे त्यांना पाडा हा एक शब्द अत्यंत महत्त्वाचा हिंगोली लोकसभा मतदारसंघात ठरणार आहे. तर मंडळी, हिंगोली लोकसभा मतदारसंघात 2024चा खासदार कोण असेल? मराठा मतदार हा या ठिकाणी अत्यंत निर्णायक मतदार आहे. गेम चेंजर आपण ज्याला म्हणू शकतो असा तो मतदार आहे. तो गेम चेंजर मतदार कुणाच्या बाजूने असेल? 2024चा हिंगोलीचा खासदार कोण असेल? कमेंट करून आम्हाला अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.